आवताडे साहेब पण काल आले म्हणून सांगितलं. आवताडे साहेबांची इच्छा नाही पण त्यांना जबरदस्तीने इथं आणलं जातं, कारण सिद्धेवाडीच्या अलीकडे येऊ नये म्हणून असा लिखित करार झालाय. तर त्यांची इच्छा नसताना पण पालकमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या दबावामुळे येत आहेत, त्यांना लिहून भाषणं दिली जात आहेत. इथं आवताडे साहेब काल बोलले, 500 कोटीचा निधी नगरपालिकेच्या कामं त्या ठिकाणी केली म्हणून सांगतायत. आवताडे साहेब बोलले ना, आवताडे साहेब इथल्या नागरिकांनी पाठवून दिलेल्या विधान भवनात काय बोललेत ऐका.
अध्यक्ष महोदय, पंढरपूर शहरामध्ये आतापर्यंत जवळजवळ 500 कोटी खर्च या निमित्तानं प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यामध्ये रस्ते, ड्रेनेज, गटारी, अपुरा पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने बरेच कामं त्या ठिकाणी झालेली आहेत, परंतु या समस्या अद्यापपर्यंत सुटलेल्या नाहीत. तर अध्यक्ष महोदय, हा निधी नेमका गेला कुठे याची सुद्धा विस्तृत माहिती उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे.
आवताडे साहेब काल काय म्हणले, 500 कोटीचा निधी खर्च झाला, बघेल तिथं टाक्या कामं उभा केलेत आणि इथल्या जनतेनं पाठवलेल्या पवित्र भवनामध्ये तिथं विचारलं की 500 कोटीचा निधी गेला कुठं? मग आवताडे साहेब काल तर खोटं बोलले असतील किंवा तिथं तर खोटं बोलले असतील. मग तिथं शपथपूर्वक त्या भवनामध्ये जात असताना तिथं खोटं बोलणार नाहीत, काल कदाचित खोटं बोललं असतील. आणि मग ह्याच आवताडे साहेबांनी पुढचा जो उमेदवार आहे त्या उमेदवारांच्या पतीचा कारनामा त्यांच्या तोंडून लोक विधान भवनामध्ये मांडलाय, ऐका.
सगळ्यात महत्वाचं, मागील 4 महिने पंढरपूर शहर भूखंड घोटाळ्याने गाजले आहे. यामध्ये पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणातील सिटी सर्वे नंबर 4075/1/अ/1 यामध्ये एकूण क्षेत्रफळ 966.56 चौरस मीटर, यामध्ये 3534 प्लॉट असून याची किमती कोट्यावधीच्या घरात आहेत. अध्यक्ष, चुकीचा दस्त नोंद करून सदरचा भूखंड लाटल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे आणि यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी, नोंदणी विभागाचे अधिकारी यांना हाताशी धरून हा अध्यक्ष महोदय हा महत्वाचा घोटाळा आहे. आपल्या निदर्शनास आणणं महत्वाचं आहे.
महत्वाचा घोटाळा आहे, ऐका, महत्वाचा
अध्यक्ष महोदय, याची सगळ्यात मोठी हायेस्ट बाब म्हणजे 26 जानेवारी दिवशी हा दस्तावेज झालेला आहे. म्हणजे 26 जानेवारी दिवशी या ठिकाणी भारतात कुठेही या ठिकाणी कार्यालय उघडत नाही, परंतु 26 जानेवारी दिवशी हा दस्तावेज त्या ठिकाणी झालेला आहे. ही जी नोंद आहे अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब लक्षात घेत नगरपालिकेच्या मालकीचे ओपन स्पेस आणि पूर्वीच्या तसेच नव्याने लेआउट मंजूर करीत बांधकाम परवाने देण्यात आलेले आहेत. तर अध्यक्ष महोदय, तर या दोषी अधिकारी व इतर यांना त्वरित अटक करून गुन्हे दाखल करण्याची मागणी त्या निमित्तानं करीत.
आता हे मी बोललो का साहेब बोललो? आणि मग हा भूखंड कुठला आहे माहित आहे? महावीर नगर. महावीर नगरमध्ये बजाजांचं जे दुकान आहे त्याच्यासमोर हा भूखंड आहे. आणि हा भूखंड लाटला कोणी? पुढच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या पतींच्या बगल बच्चांच्या कुटुंबाच्या नावावरती हा भूखंड आहे. आणि तो भूखंड खरेदीचा दिवस 26 जानेवारीला आहे. भारत संबंध भारत देशामध्ये 26 जानेवारीला कुठंच शासकीय ऑफिस सुरू नसतं, पण यांच्या भ्रष्टाचारासाठी ते देखील ऑफिस उघडं ठेवण्यात आलं बंधू, उघडं ठेवण्यात आलं. आणि मी नाही, अवताडे साहेब त्या ठिकाणी बोलले. काल त्यांचा नाईलाज झाला हो, त्यांची इच्छा नाही इथं त्या ठिकाणी यायची, पण वरनं सांगितलं जात आहे गेला पाहिजे, बोलला पाहिजे. आणि मग ही भूमिका बदलण्यासाठी.